नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओ माहिती आणत असतो. त्याचबरोबर शासन निर्णय जे असतात जी आर ते सुद्धा आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर खूप मोठी खुशखबर आलेली आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि बालकांना, अंगणवाडीतील जे बालक आहेत त्यांनासुद्धा मोठी खुशखबर आहे की आणि थेट लेखी जे पत्र आहे ते पत्राद्वारे आदेश आलेला आहे. बावन्न कोटी पंचवीस लाख निधी मंजूर झालेला आहे. बावन्न कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर आता कशासाठी झालेला आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पुणे जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी अंगणवाड्यांना जागा नसल्याने व्यायामशाळा, समाज मंदिरासह ग्रामपंचायतीच्या इमारतींमध्ये त्या चालवल्या जात आहेत. यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने नवीन अंगणवाड्यांच्या इमारतींचे बांधकाम, जुन्या इमारतींचे नूतनीकरण आणि हिरकणी कक्ष उभारण्यासाठी बावन्न कोटी पंचवीस लाख रुपयांची मागणी जिल्हा नियोजन समितीकडे केली आहे. नव्याने सुमारे एकशे तीस अंगणवाड्यांचे बांधकाम करण्यात येणार असून एकाच रचनेनुसार ते केले जाणार आहे. त्यामुळे अंगणवाड्यांच्या एकच पॅटर्न जिल्ह्यात ठेवण्यात येणार आहे. म्हणजे सर्व जिल्ह्यामधील अंगणवाड्या जे केंद्र आहेत ते केंद्र एकाच प्रकारची रचना असणार आहे. त्यांची इमारतीची जे जे केंद्र बनणार आहेत, उभारण्यात येणार आहेत नवीन, तर त्यांची जी रचना आहे ते एक प्रकारेच दिसले पाहिजे सर्व जिल्ह्यांमधली. प्रस्तावात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील एकोणसत्तर आणि दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षातील साठ अशा सुमारे एकशे तीस नव्याने अंगणवाड्यांसाठी इमारत बांधण्याचा प्रस्ताव आहे. तर पहा, जिल्ह्यात चार हजार तीनशे पंच्याण्णव अंगणवाड्या असून जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागामार्फत चालवल्या जातात. गेल्या काही वर्षापासून तीनशे पंच्याऐंशी अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत नसल्याने त्या इतर जागेत सुरू आहेत. तसेच अनेक अंगणवाड्यांच्या इमारती जुन्या झाल्या असून त्यांची डागडुजी करणे गरजेचं आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा नियोजन समितीकडे निधीची मागणी करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा परिषदेकडून जिल्हा नियोजन समितीच्याकडे पस प्रस्ताव पाठवण्यात आला आहे.
त्यात साठ नवीन अंगणवाडी इमारतींच्या बांधकामासाठी, पंच्याऐंशी अंगणवाडींच्या इमारतीच्या दुरुस्तीसाठी दुरुस्तीसह पाचशे अंगणवाड्यांमध्ये खेळाचे साहित्य. तर बघा, बालकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे की त्यांना खेळांचे साहित्य अशा पाचशे अंगणवाड्यांमध्ये पुरवल्या जाणार आहे. तसेच अंगणवाड्यांभोवती संरक्षण भिंत आणि एकशे आठ प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या आवारात हिरकणी कक्ष उभारण्यासाठी बावन्न कोटी पंचवीस लाखाचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. तर पहा, पुणे जिल्ह्यात नव्याने एकशे तीस अंगणवाड्यांचे बांधकाम करण्यात येत आहे. त्या बांधकामाची रचना एकसारखी असावी, याच पॅटर्ननुसार सर्व ठिकाणच्या अंगणवाड्या बांधणे अपेक्षित आहे. त्याचबाबत बांधकाम विभागाने त्या बांधकामाची जबाबदारी घेणे आवश्यक आहे. त्या पॅटर्ननुसार बांधकाम झाले नाही तर त्याबाबत संबंधित ठेकेदाराला पैसे अदा केले जाणार नाही, असे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी बांधकाम विभागाला लेखी पत्राद्वारे पत्राद्वारे आदेश दिले आहेत. जामसिंग गिरासे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास कल्याण, नव्याने बांधण्यात येणाऱ्या अंगणवाड्यांचा आकार, रंग, रचना एकसारखीच असावी असे नियोजन केले आहे. जिल्हा नियोजन समितीकडे बावन्न कोटी रुपयांची मागणी केली आहे. नव्या बांधकामामुळे अंगणवाड्यांचे स्वरूप बदलणार आहे. तर खूप मोठी बातमी आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि बालकांसाठी सुद्धा, त्यांच्यासाठी खेळणी आता उपलब्ध होणार आहेत नवीन नवीन तिथं. त्याचबरोबर अंगणवाड्यांचे स्वरूप हे एकसारखेच असतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये. ज्या पुणे जिल्ह्यामधल्या जेवढ्या काही अंगणवाडी बांधण्यात येतील नव्याने, त्यांचे जी रूपरेखा आहे, त्यांचे जे स्ट्रक्चर आहे ते एकसारखंच राहणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.